डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी नेहरूंच्या कॅबिनेटमधून मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि काँग्रेस सोडली. RSSच्या सहकार्याने डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली. 1953 मध्ये अनुच्छेद 370 त्याविरोधात डॉक्टर मुखर्जी यांनी मोठे आंदोलन सुरू केलं. 23 जून 1953 रोजी अत्यंत रहस्यमय परिस्थितीत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा तिथे मृत्यू झाला. अटल बिहारी वाजपेयी 1957 मध्ये संसदेत खासदार म्हणून निवडून गेले. बिहारमधील मुघलसराय रेल्वे स्टेशनवर दीनदयाल उपाध्याय यांचा रहस्यमय प्रकारे मृत्यू झाला. इंदिरा गांधींनी देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू केली. जनसंघाचा जनता पार्टीमध्ये विलय आणि पुढे जनतापार्टी फुटून बीजेपीचा जन्म झाला. अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी या दोघांचा देखील निवडणुकीत पराभव झाला आणि याच काळात राम जन्मभूमीचा मुद्दा पुढे आला. लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा सुरू केली आणि एकच घोषणा, राम जन्मभूमी की पुकार, मंदिर वही बनाएंगे. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले, पण फक्त 13 दिवसातच भाजपचे हे सरकार कोसळलं. संपूर्ण घटनाक्रम आता विस्ताराने समजून घेऊयात. 1947ला भारत स्वातंत्र्य झाला, पण हे स्वातंत्र्य काही नवे प्रश्न सोबत घेऊन आलं होतं. देशाच्या फाळणीने भारतासमोर अनेक गंभीर प्रश्न उभे केले होते. जवाहरलाल नेहरू यांच्या कॅबिनेटमध्ये उद्योग मंत्री होते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, बंगालचे एक प्रतिभावान वकील आणि नामांकित राजकारणी. पण काही मुद्द्यावरून नेहरू आणि डॉक्टर मुखर्जी यांच्यामध्ये मोठे मतभेद होत चालले होते. विशेषतः काश्मीरचा मुद्दा, जिथे स्वतंत्र संविधान, स्वतंत्र झेंडा आणि भारतीयांना काश्मीरमध्ये प्रवेशासाठी परमिटची असणारी अट, या सर्व वादांमुळे 1950 मध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी नेहरूंच्या कॅबिनेटमधून मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि काँग्रेस सोडली. पुढे 21 ऑक्टोबर 1951 या दिवशी दिल्लीमध्ये एक ऐतिहासिक बैठक झाली. RSSच्या सहकार्याने डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली. यामागे उद्देश होता सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि काश्मीरमधील दोन निशान दोन विधान या व्यवस्थेला विरोध करणं. 1952च्या निवडणुकीत जनसंघ उतरला. या निवडणुकीत जनसंघाला केवळ 3 जागा मिळाल्या, कारण त्या काळी काँग्रेसचं सर्वत्र वर्चस्व होतं. 1953 मध्ये अनुच्छेद 370, ज्यामुळे काश्मीरला विशेष दर्जा प्राप्त होता, त्याविरोधात डॉक्टर मुखर्जी यांनी मोठे आंदोलन सुरू केलं. काश्मीर त्या काळी भारताच्या राजकारणातील सर्वात मोठा प्रश्न होता. दोन पंतप्रधान, दोन झेंडे आणि दोन संविधान, एक देश दोन व्यवस्था. डॉक्टर मुखर्जी यांनी या विरोधात आवाज उठवला. एका देशात अशा दोन व्यवस्था चालणार नाहीत आणि त्यांनी परमिट न घेता काश्मीरमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. 11 मे 1953 रोजी काश्मीरमध्ये प्रवेश करताच त्यांना अटक करण्यात आली. श्रीनगरमधील एका हवेलीमध्ये त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. पण 23 जून 1953 रोजी अत्यंत रहस्यमय परिस्थितीत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा तिथे मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूच्या परिस्थितीवर आज देखील प्रश्न उपस्थित केले जातात. जनसंघाने आपल्या संस्थापकाला गमावलं होतं. डॉक्टर मुखर्जी यांच्या निधनानंतर जनसंघाची धुरा दीनदयाल उपाध्याय यांनी सांभाळली आणि याच काळात जनसंघात दोन तरुण नेते उदयाला आले. अटल बिहारी वाजपेयी, ज्यांच्या वक्तृत्वात जादू होती, आणि लालकृष्ण अडवाणी, ज्यांच्यात विलक्षण संघटन कौशल्य होतं. अटल बिहारी वाजपेयी 1957 मध्ये पहिल्यांदा जनसंघाच्या तिकिटावर संसदेत खासदार म्हणून निवडून गेले. हळूहळू जनसंघ मजबूत होऊ लागला. 1962 मध्ये 14 जागा, 1967 मध्ये तब्बल 35 जागा जिंकून जनसंघाने सर्वांना आश्चर्यचकित केलं. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहारमध्ये युती करून जनसंघ सरकारमध्ये सहभागी झाला. पण जनसंघाच्या नशिबात एक मोठा धक्का बाकी होता. सन 1968 मध्ये बिहारमधील मुघलसराय रेल्वे स्टेशनवर दीनदयाल उपाध्याय यांचा रहस्यमय प्रकारे मृत्यू झाला. जनसंघाने आपले सर्वात महत्वाचं नेतृत्व या ठिकाणी गमावलं होतं. याच दरम्यानच्या काळात जयप्रकाश नारायण यांनी बिहारमधून संपूर्ण क्रांती आंदोलन सुरू केलं होतं, जे नंतर देशव्यापी आंदोलन झालं. जनसंघाने या आंदोलनात पूर्ण ताकदीने सहभाग नोंदवला. या आंदोलनामुळे झालेल्या परिस्थितीचा परिणाम म्हणून इंदिरा गांधींनी 25 जून 1975 रोजी देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू केली. या आणीबाणीचा सर्वात मोठा परिणाम जनसंघावर झाला. RSS वर तर अगोदरच बंदी घातलेली होती. आता जनसंघाच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात अटक करण्यात आली. वाजपेयी, अडवाणी आणि हजारो कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणीबाणी संपल्यानंतर जानेवारी 1977 साली इंदिरा गांधींनी निवडणुकीची घोषणा केली. आणीबाणीमुळे जनमत इंदिरा गांधींच्या विरोधात आहे, तरीही वेगवेगळं लढल्यास आपण काँग्रेसला हरवू शकत नाही हे विरोधकांना चांगलं माहीत होतं. शेवटी जयप्रकाश नारायण यांच्या प्रयत्नामुळं सर्व विरोधी पक्ष एकत्र आले. त्यांनी जनता पार्टीची स्थापना केली. जनसंघ जनता पार्टीमध्ये विलीन करण्यात आला. इंदिरागांधी निवडणुकीत पराभूत झाल्या आणि जनता पार्टीचं सरकार स्थापन झालं. जनता पार्टीकडून मोरारजी देसाई भारताचे पंतप्रधान झाले. पण 1980 मध्ये अंतर्गत कलह आणि वेगवेगळ्या विचारधारेमुळे जनता पार्टीचं सरकार कोसळलं आणि सोबतच जनता पार्टी पण फुटली. जनता पार्टीतील फुटीतून मुख्य दोन गट त्या ठिकाणी तयार झाले. एक चरण सिंग आणि चंद्रशेखर यांच्या नेतृत्वात जनता दल आणि दुसरा जनसंघमधील नेत्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी अर्थात बीजेपी. अशा प्रकारे जनसंघाचा जनता पार्टीमध्ये विलय आणि पुढे जनता पार्टी फुटून बीजेपीचा जन्म झाला. पहिल्यांदा बीजेपी हे नाव घेऊन उतरलेल्या भाजपला 1980च्या निवडणुकीत 31 जागा मिळाल्या. पुढे खलिस्तानवादी समर्थकाकडून इंदिरा गांधींची हत्या झाली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर 1984 साली निवडणुका झाल्या. या निवडणुकीत राजीव गांधींना प्रचंड प्रमाणात सहानुभूती मिळाली आणि ही सहानुभूती भाजपसाठी कर्दनकाळ ठरली. भाजप फक्त 2 जागेवर गुंडाळला गेला. अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी या दोघांचा देखील निवडणुकीत पराभव झाला. आता प्रश्न असा होता की भाजप एक पक्ष म्हणून टिकणार की संपणार? 1984च्या पराभवानंतर भाजप समोर सर्वात मोठा प्रश्न होता की आता पुढचा मार्ग काय? आणि याच काळात राम जन्मभूमीचा मुद्दा पुढे आला. विश्व हिंदू परिषदेने हा मुद्दा पहिल्यांदा उचलला होता. पुढे भाजपने तो आपला राजकीय अजेंडा बनवला. लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा सुरू केली. सोमनाथ ते अयोध्या हजारो किलोमीटर, लाखो लोक आणि एकच घोषणा, राम जन्मभूमी की पुकार, मंदिर वही बनाएंगे. ही फक्त यात्रा नव्हती, ही भाजपच्या राजकीय पुनर्जन्माची सुरुवात होती. 1989च्या निवडणुकीत भाजपला 85 जागा आल्या आणि भाजप एक राष्ट्रीय पक्ष म्हणून पुढे आला. पुढे राम जन्मभूमीच्या मुद्द्यावरून एकाकट दशक ढवळून निघालं. या मुद्द्याने भाजपला बळ दिलं होतं, तर दुसऱ्या बाजूला राजीव गांधीच्या हत्येमुळं काँग्रेसमध्ये राष्ट्रीय स्तरावर प्रभाव टाकेल असं नेतृत्व नव्हतं. या सगळ्या परिस्थितीचा फायदा भाजपला होत होता. 1996 मध्ये भाजप 161 जागासह पहिल्यांदा देशातील सर्वात मोठा पक्ष ठरला. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले, पण फक्त 13 दिवसातच भाजपचे हे सरकार कोसळलं. पण त्यातून भाजपने एक धडा घेतला. सरकार जर टिकवायचं असेल तर समविचारी पक्षांना एकत्र घेऊन राष्ट्रीय स्तरावर युती करणं गरजेचं आहे आणि त्यातूनच नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स अर्थात NDA ची स्थापना झाली. 1998 मध्ये NDA ला सत्ता मिळाली आणि अटल बिहारी वाजपेयी पुन्हा पंतप्रधान झाले. 2004 पर्यंत अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान राहिले. 2004च्या निवडणुकीत मात्र भाजपचा पराभव झाला आणि मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान झाले. 2004 ते 2014 या 10 वर्षाच्या काळात भाजपने राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व मिळवण्यासाठी धडपड केली. वय आणि प्रकृतीमुळे वाजपेयी राजकारणापासून दूर होते, तर अडवाणी यांच्या नेतृत्वात ती जादू राहिलेली नव्हती. राष्ट्रीय स्तरावरील नेतृत्वाच्या अभावामुळे भाजपने त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी यांना आजमावायचा निर्णय घेतला. राज्यात नेतृत्व करत असलेल्या नेत्याला थेट पंतप्रधान पदाचा उमेदवार करणं ही देशातील कदाचित पहिलीच वेळ होती. 2014च्या निवडणुकीत आणि तिथून आजपर्यंत काय झालं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या संपूर्ण कथेबद्दल तुमचं मत काय हे कमेंटमध्ये अवश्य लिहा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.